नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल सात अकराची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल कल्याणपर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल. पुढे डोंबिवली, ठाणे, भांडूप, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन पर आई हुई लोकल सात बजे की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल है. ये लोकल कल्याण तक सभी स्थानकों पर रुकेगी. ठाणे, डोंबिवली, ठाणे, भांडूप, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा इन स्थानकों पर रुकेगी. Local arrive on platform number three is seven o'clock fast local for Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus. This local will halt at all stations up to Kalyan onward. It will halt at Dombivli, Thane, Bhandup, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
Rajesh इकडे ये ना. ए ट्रेन बघा, ट्रेन बघ, थोडं मागे हो. मोबाईल आहे ना, इकडे ये, माझ्या बाजूला ये. हे बघ, आतमध्ये घुसवतो बघ, कोण आहे तो?
सगळी परिस्थिती आता नॉर्मल आहे, आटोक्यात आलेली आहे, आटोक्यात आलेली आहे.
उदय बुमदे, उदय
लोकल लोकल गेली नाही झालेलं आहे.
उदय बुमदे भाऊ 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 समोर, भाऊ समोर.
लोकांना काय आव्हान कराल, कारण
नाही, कुठे आता गर्दी होणार नाही. आंदोलन त्या ठिकाणी थांबलेलं आहे. चोख बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवलेला आहे. सगळे आंदोलक आता घरी गेलेले आहेत. पण खूप लोकांचे हाल आज लोकल बंद दहा तास बंद असल्यामुळे झालेले आहेत. लाखो लोकांचे हाल त्या ठिकाणी झालेले आहेत. त्याला इलाज नाही, घटना दुर्दैवी, पण आंदोलन खूप लांबलं, खूप जास्त वेळ चाललं.
गाड्या कुठे आहेत?
म्हणून वारंवार आम्ही आंदोलकांना विनंती करत होतो की तळकळी आहेत, महिला आहेत, आजारी पेशंट असतात, मुलं आहेत, मुली आहेत शाळेचे, नोकरदार लोक आहेत, त्यांनाही घरी जायचं आहे.
फिरून ठेवल्यात का? फिरून ठेवल्यात का? अरे फिरून ठेवायच्या नाही त्यांनी आधी.
आणि म्हणून आम्ही वारंवार विनंती करत होतो. पण थोडा वेळ लागला. पण मला असं वाटतं पोलिसांनी अतिशय चोख जबाबदारी त्यांची बजावली आहे. कोणी आंदोलकांवर हा लाठी हल्ला झाला नाही, फार कोणी जखमी तर एकही जण झालेला नाही आहे. उलट पोलीस आठ दहा पोलीस आमचे खूप जखमी झालेले आहेत. आपण बघितलं रक्तबंबाळ झालेले आहेत. आणि अतिशय व्यवस्थितपणे हे आंदोलन हाताळलं गेलं. आणि आता पूर्ववत सर्व सर्व्हिस जी आहे लोकलची रेल्वे लक्ष आहे, कारण झालेली घटना अतिशय दुर्दैवी, अतिशय दुर्दैवी. लोकांच्या मनात ताप संताप हा साहजिक आहे, पण खूप वेळ आंदोलन चाललं, त्यामुळे लोकांची खूप गर्दी झाली. त्यामुळे आम्ही प्रवासी आहेत त्यांची त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो.
उल्हास प्रभात दीपावली विशेषांक दोन हजार चोवीस लवकरच आपल्या भेटीला येत आहे. यामध्ये जाहिरात, कथा, कविता, लेख देण्यासाठी आम्हाला संपर्क करा. संपर्क ब्याण्णव सत्तर सतरा चोपन्न तेरा.
उल्हास प्रभात चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.